नमस्कार सगळ्यांना. रोटरी क्लब ऑफ दौंडच्या वतीने ह्या वर्षी नवरात्राच्या निमित्ताने महिलांसाठी उपयुक्त अशी आपण एक व्याख्यान मालिका यूट्यूबच्या माध्यमातून महिलांसाठी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. महिलांशी निगडीत आरोग्याशी, त्यांच्या रोजच्या जीवनातल्या मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या ज्या काही अडचणी येतात आणि त्यासाठी विविध मान्यवर डॉक्टर लोकांनी आणि तज्ज्ञांनी केलेले मार्गदर्शन आपल्याला ह्या मालिकेमध्ये पाहावयास मिळणार आहे. रोटरी क्लब ऑफ दौंडच्या वतीने या कार्यक्रमाचं सगळं रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि दौंडचे रोटरी क्लब ऑफ दौंडचे director, medical director doctor Rajesh Date हे कन्व्हेनर ह्या प्रोग्रामसाठी आहे. तर येणाऱ्या दिवसांमध्ये ह्या नऊ दिवसांच्या निमित्ताने नऊ तज्ज्ञ लोकांचे जे मार्गदर्शन आम्ही रोटरी क्लबच्या वतीने तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहोत.
Good evening. Me Doctor Rohan Khaute, an orthopedic surgeon by profession, but a professional marathoner. म्हणजेच मॅरेथॉन धावणे हा माझा विशेष छंद आहे व याच्याकरता मी माझ्या आयुष्याचा काही काळ अगदी आवर्जूनपणे देत असतो. आज रोटरी क्लब ऑफ दौंड यांनी नवरात्र जनजागृतीसाठी माझं निवड केलेली आहे, त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. पूर्वीपासून जर आपण स्त्रीच्या आयुष्याचा विचार केला तर चूल आणि मूल इतकंच त्यांचं आयुष्य होतं, परंतु आता त्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झालेला आहे. पुरुषांइतकीच नाही अथवा त्याच्यापेक्षा जास्त कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर असते. घरातील आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा स्त्रियांचा पुढाकार तितकाच वाखाणण्यासारखा आहे. आणि हे सर्व करत असताना शारीरिकदृष्ट्या जर त्यांचा आपण विचार केला तर त्यांची शारीरिक क्षमता व्यवस्थित राहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे व त्यांचं शरीर निरोगी व स्वस्थ राहण्यासाठी व्यायाम हा सगळ्यात महत्त्वाचा ॲस्पेक्ट आहे. म्हणूनच स्पोर्ट्स आणि वुमन हा एक छानसा असा विषय घेऊन मी थोडक्यात त्याविषयी तुम्हाला माझे दोन शब्द ऐकवणार आहे. आता जर आपण बघितलं तर स्त्रियांना खेळासाठी द्यायला तेवढा फारसा वेळ मिळत नाही. त्या आपल्या लाईफमध्ये बिझी असतात, घरच्या कामात बिझी असतात, शाळेत बिझी असतात, लहान मुली अभ्यासात बिझी असतात. परंतु मी आवर्जून सांगेल की ज्या स्त्रिया खेळासाठी थोडासा वेळ देतात किंवा ज्या देऊ शकत नाही, या दोन प्रकारच्या स्त्रियांमध्ये आपल्याला खूप बदल आढळून येतात.
जर आपण ह्याविषयी थोडंसं लक्ष दिलं तर खेळ खेळणाऱ्या स्त्रियांमध्ये आत्मविश्वासाची पातळी निश्चितपणे जास्त असते व नैराश्याचे प्रमाण कमी असते. खेळाडू स्त्रियांच्या शारीरिक प्रतिमा अधिक चांगली असते व मानसिकदृष्ट्या ते अधिक तंदुरुस्त व कणखर असतात. जर साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं, आठवड्यातले फक्त चार तास म्हणजेच दिवसातला फक्त अर्धा तास जर स्त्रियांनी खेळाकडे किंवा व्यायामाकडे लक्ष दिलं तर एका मोठ्या ब्रिटिश जर्नल ऑफ सायन्सनी सांगितलं आहे की स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण हे सिक्स्टी पर्सेंट म्हणजे साठ टक्क्यांनी कमी होतं. म्हणजेच तुम्ही बघ लक्षात घ्या की व्यायाम किंवा खेळाचं महत्त्व स्त्रियांमध्ये कितीतरी जास्त पटीने आहे. आता ॲज ऑर्थोपेडिक सर्जन माझ्याकडे रोज भरपूर पेशंट येतात जे सांगतात की माझी हाडं खूप दुखतात, माझी कंबर खूप दुखतीये. यामध्ये स्त्रियांचं प्रमाण अधिक असतं. आणि त्याहूनही जर आपण जर विशिष्ट पद्धतीने बघितलं तर वयोवृद्ध किंवा मेनोपॉज म्हणजे पाळी संपलेल्या स्त्रिया ह्याच्यात अधिक असतात. यालाच आम्ही ऑस्टिओपोरोसिस म्हणतो. आता ज्या स्त्रिया रेग्युलरपणे व्यायाम करतात किंवा व्यायामासाठी थोडासा वेळ आधीपासूनच देतात त्या स्त्रियांमध्ये ऑस्टिओपोरोसिस किंवा फ्रॅक्चर होण्याचं प्रमाण निश्चितच पन्नास टक्के पटीने कमी आढळतं. म्हणूनच मी थोडक्यात सांगतो की आपल्या आयुष्यात पुरुषांना किंवा स्त्रियांना व्यायामाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता जर आपण व्यायामाचे प्रकार बघितले तर व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. Running, cycling, swimming, cricket, trekking, badminton, योगासन हे विविध व्यायामाचे प्रकार असतात आणि आपल्या आवडीप्रमाणे किंवा आपल्या सवडीप्रमाणे जे आवडेल ते आपण आणि स्त्रियांनी व्यवस्थितरित्या केले पाहिजे. आता आपण सध्या बघतो की कोरोनाची महामारी चालू आहे, आपण रोज त्याच्यासाठी खूप झगडत आहोत. म्हणूनच मी सगळ्यांना सांगतो की अजिबात बाहेर पडू नका. प्रत्येक डॉक्टर सुद्धा पेशंटला किंवा प्रत्येकाला हाच सल्ला देतो की बाहेर पडू नका, जेवढे घरात तुम्हाला थांबता येईल तेवढं थांबा. मग तुम्ही मला प्रश्न विचारणार की आता व्यायाम करायचा कसा? अहो, याचं सगळ्यात साधं आणि सोपं उत्तर म्हणजे चालणे. येस, तुम्ही घरच्या घरी जो व्यायाम अतिशय उत्तम आणि अतिशय सुंदर पद्धतीने करू शकता तो म्हणजे घरातल्या घरात चालणे. आपले आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनी फिट इंडिया मुवमेंट मध्येच लॉन्च केली होती अँड I was lucky की मी त्या फिट इंडिया मुवमेंटचा पण अँबॅसेडर आहे. तर त्या फिट इंडिया मुवमेंटचं ब्रीद वाक्य म्हणजे काय की प्रत्येकाने दररोज दहा हजार पावलं कमीत कमी चाललं पाहिजे. याचाच अर्थ काय की स्वतःसाठी काही विशिष्ट वेळ व्यायामासाठी काढलाच पाहिजे.
आता आपण सकाळी उठतो तर आपल्या डोक्यात काहीतरी चालू असतं, नाही आज मी एवढे पैसे कमवणार, आज मी ऑफिसला एवढा वेळ देणार, आज एवढे कष्ट माझ्याकडून माझ्या कंपनीसाठी होणार. पण आपण कधी असा विचार करत नाही की आज मी स्वतःसाठी काय व्यायाम करणार. तर हेच आपण समजून घेतलं पाहिजे आणि प्रत्येकाने निर्धार केला पाहिजे की दररोज दहा हजार पावलं किंवा टेन थाउजंड स्टेप्स रोज केलेच पाहिजे. आता हे टेन थाउजंड स्टेप्स मोजणं फार अवघड नाहीये. प्रत्येक जण आजकाल स्मार्ट वॉच, स्मार्ट मोबाईल वापरतात, त्याच्यात अनन्यसाधारण ॲप्स असतात आणि त्या ॲप्सच्या मदतीने किंवा साहाय्याने आपण टेन थाउजंड स्टेप्स आरामात करू शकतो. आता तुम्ही म्हणाल, अबब दहा हजार पावलं, दहा हजार तर खूप होतात. अहो काहीच टेन्शन घेऊ नका. जर तुम्ही घरातल्या घरात अर्धा तास ते पाऊण तास जर चालला तर तुमच्या आरामात चार ते पाच हजार पावलं होतात. आणि एकदा चार ते पाच हजार पावलं झाले की पुढची पाच हजार पावलं कधी करणार हेच तुमच्या मनात असायला हवं. म्हणजेच काय, एकदा तुम्हाला व्यायामाची सवय लागली की आपोआप ती सवय वाढत जाते आणि त्याच्यामुळे तुम्ही तंदुरुस्तीकडे आपोआप तुमची वाटचाल करता. आता एवढं सोपं चालणं आपण केलं तर त्याच्यात त्यांनी आपल्या शरीराला खूप फायदा होतो. आता आपला नॉर्मल हार्ट रेट म्हणजे बहात्तर बीट्स पर मिनिट, म्हणजेच साध्या भाषेत सांगायचं झालं तर बहात्तर वेळा आपलं हृदय काम ठोके देतं, म्हणजे पल्स रेट आपला बहात्तर पर मिनिट असतो. आता जर आपण रेग्युलर चाललो तर आपला पल्स रेट हा बहात्तरच्या आसपास राहतो. यांनीच आपल्याला ब्लड प्रेशर, डायबिटीस हे सार हे जर रोग असतील तर हे रोग सुद्धा आपण आटोक्यात आणू शकतो किंवा जे निरोगी असतील ते अधिकाधिक या रोगापासून दूर पळतील. शिवाय साधं चालण्याने सुद्धा आपल्या मेंदूला रक्तपुरवठा वाढतो व त्याच्यामुळेच आपली स्मरणशक्ती अधिक तल्लख होते. आणि स्त्रियांच्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांनी आपलं जे फेशियल जे स्किन असते तर फेसच्या स्किनचा ब्लड सप्लाय वाढतो, स्किन अधिक टवटवीत ताजीतवानी होते व दिसायला अधिकाधिक सुंदर दिसतो. आणि चालणे is the best fat burning exercise. चालण्याने तुमचं फॅट बर्निंग प्रोसेस खूप चांगली होते आणि त्याच्यामुळे तुम्ही अधिक तंदुरुस्त व अधिक शेपमध्ये राहता. आता ज्यांना काही शक्य नाही त्यांना चालणं तर केलंच पाहिजे, पण ज्यांना शक्य आहे त्यांनी रनिंग करणं, मॅरेथॉन धावणे किंवा घरच्या घरी स्टेप्स वर खाली वर खाली जिना उतरणे हे निश्चितपणे केले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल, सर तुम्ही तर मॅरेथॉन धावता, तुम्हाला बोलायला हे काय अवघड आहे, पण आमचे एवढे पाय दुखतात, आमचे गुडघे दुखतात, आमच्या घरी आजी आजोबा आहेत, त्यांना चालता येत नाही, त्यांनी काय करायचं? तर ह्या सर्व लोकांसाठी मी एक छानसं उदाहरण देईन. लहानपणापासून आपण काही शिकत आलोय. सगळ्यात आपली आवडती गोष्ट म्हणजे ससा व कासवाची गोष्ट. ससा त्याच्यात धावायचा, मी धावतोय त्याच्यात, पण तुम्ही जर बघितलं तर शेवटी त्याच्यात कासवच जिंकतंय. कासव का जिंकतं? कारण ते हळूहळू हळू पावलं टाकतोय. Slow and steady wins the race हा त्या गोष्टीचं ब्रीद वाक्य किंवा मॉरल ऑफ the story होतं. जर तुम्ही रोज नियमित व्यायाम केला, नियमित चालला तर निश्चितपणे it will pay you in the long run. बूंद बूंद से घट भरता है ही खूप मोठी म्हण आपल्याला माहिती आहे. आता ह्याच्याच बरोबर घरातल्या घरात करण्यासारखा अजून सोपा उपाय म्हणजे काय? नाही बाबा, मला चालायला रोज कंटाळाच येतो. हो, रोज चालून निश्चितपणे तुम्ही बोर होणार, कंटाळा येणार. पण अजून एक सोपा उपाय म्हणजे सूर्य नमस्कार, सन सेल्यूट्स. आपल्या पूर्वजांनी सांगितले की सूर्य नमस्कारासारखा उत्तम व्यायाम प्रकार नाही आणि त्याला खरोखरच वावगं नाही. सूर्य नमस्काराला कुठलीच बरोबरी करू शकत नाही. एक साधं उदाहरण सांगायचं झालं तर तीस मिनिटे जर तुम्ही एखादा व्यायाम प्रकार केला आणि तीस मिनिटे सूर्यनमस्कार केला तर त्याचं कंपॅरिझन मी सांगतो. Thirty minutes of weight lifting ही तुमचे एकशे नव्याण्णव कॅलरीज बर्न होणार. तीस मिनिटं टेनिस खेळल्याने दोनशे बत्तीस कॅलरीज जाणार. तीस मिनिटं फुटबॉल खेळल्याने दोनशे अठ्ठ्याण्णव कॅलरीज जाणार. तीस मिनिटं माउंटन क्लाइम्बिंग किंवा रॉक क्लाइम्बिंग केल्यावर तुमचे तीनशे चौसष्ट कॅलरीज जाणार. तीस मिनिटं स्विमिंग केल्याने तीनशे ऐंशी कॅलरीज बर्न होणार. तीस मिनिटं रनिंग केल्याने तुमचे चारशे चौदा कॅलरीज बर्न होणार. पण मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, तीस मिनिटं सूर्यनमस्कार केल्याने व्यवस्थितरित्या योग्य पद्धतीने जर तुम्ही तीस मिनिटं सूर्यनमस्कार केले तर चारशे अठरा कॅलरीज बर्न होतात. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण this is proven, this is a proved fact. तीस मिनिटं सूर्यनमस्कार is equal to चारशे अठरा कॅलरीज. मग तुम्ही विचार करा, एवढे सगळे व्यायाम करायचे का सूर्यनमस्कार करायचे? निश्चितच सूर्यनमस्कार हा सगळ्यात सोपा आणि कुठलाही अवघड नसलेला व्यायामाचा प्रकार जो कोणीही करू शकतो. घरातल्या छोट्यातल्या छोट्यात व्यक्तीपासून आबालवृद्ध वयोवृद्ध माणूस जरी असला आणि त्यांनी थोडा प्रयत्न केला तर निश्चितच सूर्यनमस्कार सारखा सोपा व्यायामाचा प्रकार तुमच्यासाठी कुठलाच नाही. आणि जर अजून बघितलं तर सूर्यनमस्कार is also called as ultimate आसन, म्हणजे सगळ्यात उत्तम आसन म्हणजे सूर्यनमस्कार. आता स्त्रियांसाठी याचे अधिक महत्व निश्चित आहे. घरच्या घरी करण्यासारखा सोपा व्यायामाचा प्रकार, सिरियल्स बघता बघता सुद्धा तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता. याच्याने तुम्ही तुमचे बॅक मसल्स, तुमचे स्पाईनचे मसल्स अधिक मजबूत करू शकता. शिवाय ब्लड सर्क्युलेशन तर छान राहतच. शिवाय जे काही मासिक पाळीचे प्रॉब्लेम्स असतात ते सुद्धा सूर्यनमस्कार नियमितपणा नियमितपणे केल्यामुळे ते सुद्धा कमी होतात. आणि पुढे जाऊन जर आपण बघितलं तर पोस्ट मेनोपॉझल म्हणजे पाळी एकदा गेली की स्त्रियांमध्ये गुडघे दुखणं, कंबरदुखी हे जे काही व्याधी निर्माण होतात त्या व्याधी सुद्धा कमी होतात, कारण या सूर्यनमस्काराने हॉर्मोनल बॅलन्स म्हणजे इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन सारखे हे जे हॉर्मोन्स असतात, प्रोलॅक्टिन, ह्याचा योग्य तऱ्हेने बॅलन्स राहतो आणि त्याच्यामुळे हे सगळे जे आजार असतात ते आपण ऑटोमॅटिकली आटोक्यात आणू शकतो.
आता अजून जर आपण घरच्या घरी जर काही करायचं राहिलं तर आपण बघू शकतो की आपण इंडोर सायकलिंग करू शकतो किंवा साधं हे जिने वर खाली चढू शकतो. बस, इतके सोपे जर व्यायाम पद्धती आहेत तर आपण का नाही करायचं? तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजपासूनच चंग बांधा, उद्यापासून नाही तर आजच. कल करे सो आज कर, आज करे सो अभी. की मी आजपासूनच अर्धा तास व्यायामाला वेळ देईल म्हणजे ते स्वतःसाठी केलेली माझी इन्व्हेस्टमेंट राहील. आपण कायम विचार करतो मी इथे इन्व्हेस्ट करणार, तिथे इन्व्हेस्ट करणार. Investment in your own health is the best investment and the best investment in your health is by doing proper and regular exercise. करोनाच्या काळात परत परत मी सांगतो, घरीच थांबा, पण घरी थांबून तुम्ही छान व्यायाम करू शकता. आता जर आपण बघितलं तर या व्यायामाच्या पद्धतीत किंवा स्पोर्ट्समध्ये स्त्रिया कुठेच मागे नाहीयेत. तुम्ही मला सांगू शकाल ऑलिम्पिक्समध्ये पहिली भारतीय स्त्री जिने ऑलिम्पिक पदक मिळवले कोण असेल? कर्नाम मल्लेश्वरी. कुठल्याही पुरुषाला जमलं नाही, पण कर्नाम मल्लेश्वरीने ब्रॉन्झ मेडल वेट लिफ्टिंगमध्ये उचललं आणि अटलांटा ऑलिम्पिक्समध्ये आपलं नाव वरती आणलं. शिवाय जर तुम्ही पुढे बघितलं तर पी टी उषा यांनी ॲथलेटिक्स सारखं मैदान गाजवलं, त्यांच्यासारखं नाव कोणाचंच पुढे झालं नाही. पुढे जर बघितलं तर पी व्ही सिंधू, सायना नेहवाल यांनी बॅडमिंटनमध्ये आपल्या देशाचं नाव वर केलं. साई सानिया मिर्झा यांनी टेनिसमध्ये इंडियाला विम्बल्डनमध्ये आणि यू एस ओपनमध्ये सुद्धा ग्रँड स्लॅम पदकं जिंकून आणली. आता मी थोडंसं सांगतो की मी रनिंगमध्ये का माझा इंटरेस्ट निर्माण झाला. कविता राऊत हे नाव तुम्ही ऐकलं असेल. She is also called the golden girl of Maharashtra. म्हणजेच कविता राऊत ही महाराष्ट्राची सुवर्ण सुवर्ण कन्या आहे. अतिशय सहजरित्या शंभर शंभर दोनशे मीटरमध्ये सुवर्ण पदकं जिंकून तिने अनेक विक्रम लिहिले आपल्या नावावर केलेले आहेत. तर मी जेव्हा कोल्हापूरला I M A स्पोर्ट्ससाठी गेलो होतो तिथे कविता राऊतचं भाषण ऐकलं. She was the chief guest there. आणि तिच्या भाषणाने मी एवढा प्रेरित झालो की मी ठरवलं की नाही, काहीतरी करून या भाषणाचा फायदा करून घ्यायचा. आणि तेव्हापासून माझी मॅरेथॉनची खरी जर्नी चालू झाली. So Kolhapur marathon was my first marathon आणि तिथपासून माझे मॅरेथॉनच्या जर्नी मी पासष्ट मॅरेथॉन्स आजपर्यंत केलेले आहेत आणि निश्चितच तो आकडा वाढवणार आहे. पण माय इन्स्पिरेशन वॉज कविता राऊत, जिनी माझ्या मेंदूत एक ट्रिगर दाबला, नाही व्यायाम रोज केलाच पाहिजे, कुठलाही असू दे, मॅरेथॉन असू दे, घरच्या घरी चालणं असू दे, पण व्यायाम हा रोजच्या रोज झालाच पाहिजे. शेवटचे दोन शब्द सांग सांगतो आणि माझं जे काय मी सांगतो ते संपवतो. म्हणजे काय, तुम्ही एक डायलॉग पिक्चरमध्ये ऐकला असेल की जवानी जाकर आती नहीं और बुढ़ापा आके जाता नहीं. म्हणजे काय, जर तुम्हाला आयुष्यभर चिरतरुण आणि जवान राहायचं असेल, तुम्हाला कोणाला कधी म्हातारं व्हायचं नसेल, तर तुम्हाला व्यायाम केलाच पाहिजे. So it is bread and butter for everyone.
आणि लहान मुलींना, स्त्रियांना पण सांगेल, you R all-rounders. सगळ्यांना साष्टांग दंडवत. जर तुम्ही स्वतःसाठी, घरासाठी, तुमच्या कुटुंबासाठी वेळ देत असाल तर तुमच्या निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला निश्चितपणे व्यायाम केलाच पाहिजे. Okay, thank you so much. Enjoy, take care.